आज अ, माननीय जिल्हाधिकारी साहेब नांदेड अ, यांना आज एक अ, रुई धानोरा येथील घडलेल्या प्रकरणासंदर्भात तसेच करमोडी तालुका हदगाव या ठिकाणी सुद्धा घडलेल्या प्रकरणासंदर्भात या ठिकाणी अर्ज दिलेला आहे, निवेदन दिलेलं आहे. त्याचा विषय असा आहे, नंबर एक, रुई रुई या ठिकाणी एक अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर स संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी संबंधित आरोपीला अटक केली आणि तात्काळ त्यांना एका नोटीसवर त्या ठिकाणी सोडण्यात आलेला आहे. त्या संदर्भात रुई धानोरा तालुका हदगाव येथील या ठिकाणी मान्य कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. दुसरा विषय असा आहे, करमोडी तालुका हदगाव या ठिकाणी सुद्धा अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु त्यातला विषय असा आहे की त्या ठिकाणी आरोपीचे नावं त्या ठिकाणी वगळण्यात आलेली आहेत, पोक्सोसारखा गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही इत्यादी मागण्यासाठी व आणि आरोपीला रुई धानोरा प्रकरणातील विषय असेल, ॲट्रॉसिटी प्रकरणातील करमोडी तालुका हदगाव येथील ॲट्रॉसिटी प्रकरणातील आरोपी असेल, या दोन्ही आरोपींना संबंधित पोलीस अधिकाऱ्याने म्हणजे पोलीस उपअधीक्षक भो भोकर यांनी साध्या नोटीसवर त्यांना अ, सोडण्यात आलेलं आहे, त्यांना जामीन देण्यात आलेला आहे. मुळातच आज डेटला, आज वर्तमान परिस्थितीमध्ये जो ॲट्रॉसिटी कायदा आहे त्या का कायद्यानुसार आज कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याला जामीन देता येत नाही. एवढंच नाही तर माननीय न्यायालयाला सुद्धा त्या ठिकाणी अटकपूर्व जामीन देता येत नाही. आणि म्हणून पोलीस अधिकाऱ्यांनी ॲट्रॉसिटी प्रकरणात करमोडी तालुका हदगाव, रुई धानोरा तालुका हदगाव प्रकरणात ॲट्रॉसिटी प्रकरणात साध्या नोटीसवर जामीन देऊन या ठिकाणी पोलीस अधीक्षक यांनी ॲट्रॉसिटीचा खून करण्याची सुपारी घेतलेली आहे हे सिद्ध झालेलं आहे. म्हणून पोलीस अधीक्षकाच्या निषेधात त्यांना निलंबित करण्यात यावं, त्यांना ॲट्रॉसिटी प्रकरणात आरोपी करण्यात यावं, संबंधित आरोपीला अटक करण्यात यावी इत्यादी मागण्यासाठी रुई धानोरा तालुका हदगाव, करमोडी तालुका हदगाव या दोन्ही गावच्या प्रकरणासंदर्भात भीम टायगर सेना या सामाजिक आणि क्रांतिकारी संघटनेच्या वतीने येणाऱ्या एक तारखेला ज्या आमच्या मागण्या आहेत, आरोपीला अटक करणे, संबंधित अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करणे इत्यादी मागण्यासंदर्भात आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या एक जुलै दोन हजार चोवीसला जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड या ठिकाणी भीम टायगर सेनेच्या वतीने पोलिसाच्या निषेधात ॲट्रॉसिटी बचाव आंदोलन करण्यात येणार आहे. त्या संदर्भात आज निवेदन दिलेलं आहे. हेच मला सांगायचं होतं. जय भीम, जय संविधान, जय भारत.
भीम टायगर सेनेचा, भीम टायगर सेनेचा. Dadasaheb Shelke तुम आगे बढ़ो, Dadasaheb Shelke तुम आगे बढ़ो, जय भीम.
हम तुम्हारे साथ. हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम.